कांद्याला बाजार समितीमध्ये मागील काही दिवसांपासून समाधानकारक असा भाव मिळत आहे. जवळपास पस्तीस टक्क्यांपर्यंत कांद्याच्या भावात सुधारणा आली अशी देखील सर्वत्र चर्चा सुरू आहे. एकीकडे बाजारातील कांदा आवक ही कमी झाली आहे, दुसरीकडे मात्र सरकार कांदा भाव कमी करण्यासाठी भरपूर प्रयत्न करत आहे. सर्वसामान्यांना कांदा स्वस्तात मिळावा यासाठी सरकारने यंदा पाच लाख टन कांदा खरेदीचे उद्दिष्ट नजरेसमोर ठेवले आहे. नेमका किती कांदा सरकारने बफर स्टॉकसाठी आतापर्यंत खरेदी केला, बाजार समितीत कांद्याला आता काय भाव मिळत आहे आणि पुढे सरकार कांद्याच्या भावासंदर्भात काय निर्णय घेऊ शकतं याची सविस्तर माहिती पाहूयात या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा, Agricola चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी कांदा पिकाचे रोज अपडेट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न आवडत असेल. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि हो, व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. सुरुवातीला हे पाहूया आज बाजार समितीत कांद्याला काय भाव मिळत आहे. मागील दोन दिवसांमध्ये काही बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात काहीशी चढ उतार ही पाहायला मिळत आहे. एकीकडे नाफेडची कांदा खरेदी सुरू आहे आणि दुसरीकडे मात्र कांद्याला बाजारात चांगली मागणी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाजारात कांद्याची आवक देखील कमी झाली आहे. त्यामुळे बाजार समितीमध्ये कांद्याला सरासरी बाजारभाव हा दोन हजार ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसून येत आहे. सव्वीस जून रोजी खेड चाकण बाजार समितीत जास्तीत जास्त कांद्याला दर हा तीन हजार रुपये मिळाला, तर सरासरी दर हा अडीच हजार रुपये मिळाला आहे. पुणे पिंपरी बाजार समितीत याच दिवशी लोकल कांद्याला सरासरी दर हा एकवीसशे रुपये मिळाला. पुणे बाजार समितीत कांद्याला सरासरी दर हा दोन हजार रुपये मिळाला. पंचवीस जून रोजी कामठी बाजार समितीत कांद्याला सरासरी दर हा तीन हजार पाचशे रुपये मिळाला. मागील काही महिन्यांच्या तुलनेत यंदा कांद्याला चांगला भाव मिळाल्याने शेतकरी काही प्रमाणात समाधानी आहेत. बाजारामध्ये कांदा हा कमी झाल्याने भावाला आता आधार मिळाला आहे. कांद्याला जरी समाधानकारक असा भाव मिळत असला तरी कांदा भाव कमी करण्यासाठी सरकारने काय काय नाही ते प्रयत्न केले तेही सांगते. गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये सुरुवातीला कांदा भाव मोठ्या प्रमाणात वाढल्याने सरकारने डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये कांद्यावर निर्यात बंदी लावली. लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारने हा निर्णय घेतला होता. त्यानंतर ही निर्यात बंदी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सरकारने लावली होती. एकतीस मार्च दोन हजार चोवीस ला ही बंदी उठणार त्या अगोदरच सरकारने पुन्हा एक निर्णय घेतला आणि सरकारने कांद्याचे भाव कमी करण्यासाठी पुन्हा निर्यात बंदी अनिश्चित काळासाठी वाढवली होती. परंतु शेतकरी मात्र कांद्याच्या घसरत्या भावाने तेव्हा रडकुंडीला आला होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी सरकार विरुद्ध त्यावेळी रोष व्यक्त केला. शेतकऱ्यांचा हा राग पाहता सरकारने निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा कांद्यावरील निर्यात बंदी चार मे रोजी हटवली, पण त्यासोबत काही अटी शर्ती देखील घातल्या होत्या. सरकारने होता होईल कांद्याचे भाव कमी करण्यासाठी पुरेपूर असे प्रयत्न केले आहेत. अजूनही सरकार कांद्याचे भाव कमी करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करताना पाहायला मिळते. सर्वसामान्यांना कांदा दरातून दिलासा मिळावा हा सरकारचा प्रयत्न आहे असंही म्हणायला हरकत नाही. त्यात राज्यातील शेतकरी आता सरकारकडून एकच अपेक्षा करत आहे की सरकारने पुन्हा निर्यात बंदी ही लावू नये, कारण बऱ्याच दिवसानंतर कांद्याला काहीसा समाधानकारक असा दर हा मिळत आहे. सरकार कांद्याची किंमत स्थिर ठेवण्यासाठी भरपूर प्रयत्न सुरुवातीपासूनच करत आहे. रब्बी कांद्याच्या उत्पादनात यंदा सुमारे वीस टक्के घट झाली आहे. कांदा भाव वाढण्याचे प्रमुख कारण होते ते म्हणजे दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये खरीप आणि रब्बीमध्ये मागील वर्षी खूप कमी प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे उत्पादनात घट झाल्याने कांद्याच्या किमती वाढल्या आहेत. भाव स्थिर ठेवण्यासाठी पाच लाख टन कांदा खरेदीचे लक्ष्य गाठण्याच्या दिशेने आता सरकारची वाटचाल देखील सुरू आहे. यावर्षी आतापर्यंत सुमारे एकाहत्तर हजार टन कांदा बफर स्टॉकसाठी सरकारने खरेदी केला आहे. ग्राहक व्यवहार विभागाने संकलित केलेल्या आकडेवारीनुसार वीस जून पर्यंत केंद्राने सत्तर हजार नऊशे सत्याऐंशी टन कांदा खरेदी केला आहे. तर मागील वर्षी याच कालावधीत चौऱ्याहत्तर हजार एकाहत्तर टन कांदा खरेदी करण्यात आला होता. गेल्या वर्षीच्या खरेदीच्या तुलनेत हा आकडा थोडासा कमी आहे. आता शेतकऱ्यांच्या कांद्याला काहीसा समाधानकारक दर मिळत असतानाच कांद्याच्या किमती स्थिर ठेवण्यासाठी सरकार बफरमधून कांदा बाजारात आणण्याचा निर्णय घेऊ शकते. बाकी कांदा सोडून सोयाबीन, कापूस, इतर शेती माहिती विषयक देखील व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो, ते देखील तुम्ही चॅनलवर एकदा नक्की चेक करा. धन्यवाद.